हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी जी आहे आज दिवसाला सुरुवात झालेली आहे, म्हणजे लगभग जे आहे तर माझा डब्बा वगैरे पूर्ण आवरलेला आहे. आणि इकडे मी केली आहे बाजरीची एक भाकरी टाकलेली आहे, कारण की मग म्हटलं आज जे आहे ना तर थोडीशी चपाती जी आहे ती थोडी खाऊशी वाटत नव्हती, त्यासाठी जे आहे तर बाजरीची भाकरी केलेली आहे. ज्वारीची काही केली नाही आज, ज्वारीची करायचं कंटाळा आला असं होतं. तर चाललं इकडं माझं जे आहे तर स्वयंपाक. तर मी जे आहे तर मटकीची भाजी बनवलेली आहे, पुन्हा आणखी मी तुम्हाला दाखवते. तर स्वयंपाकाचा चालला आहे आणि आज मिस्टर जे आहे ते सुट्टीवर आहेत, काय करणार, त्यांची जे आहे तर तब्येत डाऊन आहे, त्यामुळे जे आहे ते खाली आराम करत आहेत असं आहे. इकडं काय होईल माहिती का, सर्दी, खोकला, ताप आणि थंडी खूप जाम झालेली आहे, त्यामुळे जे आहे तर त्यांचा चालू आहे आराम, माझा चालू आहे स्वयंपाक. त्यांना जे आहे तुम्ही मुगाच्या डाळीची खिचडी करून दिली, म्हणलं थोडासा नाश्ता करून जे आहे तर त्यांना सकाळी जे आहे तर आम्ही दोघं पण दवाखान्यातून जाऊन आलेलो आहोत. त्यांच्या जे आहे तर टॅबलेट वगैरे त्यांनी घेतलेले आहेत आणि आता त्यांचा चालला आहे आराम करणं आणि माझा चालला आहे स्वयंपाक, कारण की एक आणखीन दोन वाजेपर्यंत जे आहे तर मग आमची जेवण होतील असं आहे. आणि मला जे आहे तर कालची एकादशी होती, असा बी श्रावण महिना जे आहे तर माझा पूर्णच उपवास होता, पण तरी पण तुम्ही दाखवते त्यांना कशी मुगाची खिचडी करून दिली मी. त्यांचा नाश्ता झालेला आहे आणि आता आराम करत आहेत गोळ्या खाऊन. हे बघा अशी जी आहे तर त्यांना मुगाच्या डाळीची खिचडी करून दिलेली आहे. पिवळी आहे बरं का ते, तुम्हाला आहे ना उजेडानं जे आहे तर पांढरी दिसत असेल, पिवळी आहे. आणि इकडं माझी भाकरी जी आहे तर भाजलेली आहे. बघा कसा राडा झाला आहे, ते पूर्ण राडा आहे असं आहे. तर चाललंय आता माझं एक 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 जे आहे ते आवरून घेणं. आणि मेन महत्त्वाचे आहे आता हे तर झालं आहे, भाकरी झाली आहे, पोळी झाली आहे किंवा चपाती झाली आहे, पण आता भाजी सांगा. आणि ते बोलत आहेत की भाजी काही नको करू, तर मग आता काय करणार सांगा. त्यांच्या आवडीप्रमाणे बी आहे की त्यांना जे आहे तर चव नाही आहे तोंडाला, त्यासाठी जे आहे मग म्हटलं की थोडीशी जे आहे तर मटकीची उसळ करून देते त्यांना, म्हणजे कसं माहिती आहे का तोंडाला पण थोडंसं चव येईल. आणि कसं असतं की कडधान्य खाल्लेलं जे आहे ते आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे, तर पण त्यांना जे आहे ते जास्त तरी तेवढं तरी कडधान्य आवडत नाही. आणि इकडं जे आहे तर माझी देवपूजा आहे ते झालेली आहे, तर चाललेलं आहे. काय करणार, रोज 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 काम. आणि आज जे आहे तर बघा छान असं बाहेर जे आहे ना वातावरण खूप छान झालं. दोन तीन दिवस झाला आहे की बाहेरचं वातावरण जे आहे तर खूप खूप छान आहे, म्हणजे कसं की पाऊस नाही आहे. चला मी दाखवते, पाऊस असला की खूप वैताग येतो. आणि इकडे जे आहे तर माझे रेनकोट कपडे भरपूर आहेत, जे धुवून झालेले आहेत, सुकायला घातलेले आहेत बाहेर.
इतके कपडे धुवून टाकले आहेत मी आज, बापरे. कारण की काय झालं होतं माहिती का, सारखं सारखं हे पाऊस येतो ना तर त्यामध्ये जे आहे ते एक म्हणतो ना आपण की एक वेगळाच कपड्याचा बघा वास येतो, तसं जे आहे तर चाललेलं होतं. म्हणून मी जे आहे ना तर काय केले, पूर्ण कपडे जे आहेत ना धुवून टाकलेले आहेत <laughs> असं आहे. आणि आता चाललेलं आहे रोज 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 जे आहे ना तर बघा एक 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 कपडे जे आहे तर धुणं चालू आहे. आणि आता थोडीशी जी आहे तर बसले आहे, कारण की सकाळपासून जे आहे ना तर कंटिन्यू कामात आहे बघा मी. <laughs> काय करणार, एक झालं की एक, एक झालं की एक हे होतं. आणि माझं जे आहे तर पारायण चालू होतं, तर आज जे आहे तर पारायणाचा माझा शेवट दिवस झालेला आहे. म्हणजे कालच झालं, सात दिवसाचं होतं ते. त्यामुळे जे आहे तर सकाळी पूजा वगैरे उचलून घेतली. आणि आज सकाळी मी जे आहे तर बघा असं म्हणतो ना आपण तर पावणे सहाला उठलेली होती, तेव्हापासून जे आहे तर माझं आता किती टाईम झाला आहे. अगं छे आली बघा ही एक ताण देते. तर तेव्हापासून कंटिन्यू काम चालू होतं माझं. तर मग म्हणतात खरंच आली आहे काही. ही बघा कशी आगाऊपणा करते. खाली मिस्टर आहेत या बघा. कुठे गेली होती, कुठे गेली होती का, कुठे गेली होती सांग. इकडे जे आहे ते खाली मिस्टर झोपलेले आहेत, त्यांचं चालले आहे आराम करणं आणि माझं चालू आहे काम करणं, असं चाललंय. काय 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 झालं सांग, तोंड घालती कशात बी. खाली मी जे आहे ते भाकरी केलेले होते त्याला तोंड लावत आहे, खाल्ला एक रट्टा. सहज तर मी तिला असं मारित नाही, कारण की ती जी आहे ते खूप छान आहे त्यामुळे. आणि मला पण करमणूक आहे बरं का. तर इकडचा पूर्ण झाकापाका राहिलेला आहे, आवरायचा आहे, पण काय करू, एक रोज जे आहे तर तेच तेच काम आहे. मुलं बी गेलेले आहेत शाळेमध्ये. तर चला आता मी जे आहे तर माझं राहिलेले कामं करून घेते. तुम्ही नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि माहीत आहे <laughs> तुमचा दिवस नक्की कसा जातो ते मला सांगा. माझा जे आहे तर ह्या आठ दिवसामध्ये खूप भयंकर जात आहे बाबा. <laughs> असं चला, प्रत्येकाच्या मागं काही ना काहीतरी आहे, कारण की भयंकर म्हणजे कसं माहिती आहे का, आता जे आहे तर मुलाची तब्येत बरी झाली होती, आता रात्रीपासून जे आहे तर छोटी मुलगी आणि मिस्टर या दोघांचं चालू झालेलं आहे. आणि त्यांचं बघून जे आहे तर मला असं वाटतं की लवकरच माझं पण हे होणार आहे, पण न हो असं एक मजा करत आहे. तर चला मी जे आहे अगोदर इथलं आवरून घेते, त्यांना झोप लागलेली आहे. खाली काम करून करून जे आहे तो वैताग घेऊन जातो, तर तसंच माझं पण आहे बघा. आता सध्या जे आहे तर माझं ना घरातलं आता आवरलेलं आहे, आवरायचं हे ते. इकडे बघा मिस्टर झोपलेले आहे खाली आणि सगळं आवरलेलं आहे तुम्हाला सांगते. आणि बाहेर काय व्हायला लागलं माहिती का, मी इथं कपडे टाकले बाहेर ह्याच्यामध्ये, काय गं माही गॅलरीमध्ये कपडे टाकले बाहेरच्या, इथं पाऊस यायला म्हणून जे आहे तर दोरणी घातले. आणि बघा इकडे एवढेच आहेत, असे नाही की इथंच आहेत म्हणून, इकडे एवढेच आहेत, इकडे एवढेच आहेत. <laughs> मला कपडे दाखवते मी नेमकं किती किती धुतलेले आहेत. आणि हे बघा इकडे एवढेच आहेत कंटिन्यू, इतके कपडे पडता, अरे बापरे. म्हणजे काय होतं कुठं बाहेर गेलेले हे ते, आणि इकडे वेगळेच आहेत. <laughs> ते तिकडचे जे आहेत तर ते हे कपडे आहेत, असं चाललं आहे. तर सगळीकडे कंटिन्यूस ते कपडे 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 मुलांच्या शाळेचे. आणि इथं जे आहे तर खूप वैताग येऊन गेलेला आहे जर्किंग मिस्टराचे. काय होईल माहिती का, मी इथं आणून टाकले ना बाहेर, तुम्हाला सांगते आता म्हणता कुठं नेमकं. हे बघा इथं काय होतं माहिती का, सूर्याचा प्रकाश पडतो फक्त एवढंच जागेत जे आहे ना तर मला सूर्याचा प्रकाश येतो इथं आणि इथं, बाकी दुसरीकडे जे आहे तर अजिबात नाही. मग पाऊस जर का असेल तर मग भिजत नाही, कारण की मला इथं एवढ्याच स्पेसमध्ये जे आहे तर ऊन म्हणतो ना आपण तेवढंच ऊन मिळतं इथं आणि एक तर इथं. मग जे आहे तर मला कपडे सुकवायला फक्त हे एवढे दोनच ठिकाण आहेत. इकडं भरपूर आहे पॅचेसमध्ये किंवा गॅलरीमध्ये खूप जास्त आहे, पण कधी कधी काय होतं माहिती ना की हे नाही आहे, आपण म्हणतो ना की ऊन असतं बघा असं तसं असतं तसं आहे. इकडे गॅलरीमध्ये जे आहे ते भरपूर पेस आहे मला, पण ना असं आपण म्हणतो ना की एक ऊन ऊन नाही आहे तसं, तर असं आहे. चला माझं कपड्याचं हे चालूच राहणार आहे, काम बी चालूच आहे. आता राहिलेलं आहे जेवण, जेवण करून घेईन आणि मिस्टरांचं पण राहिलं आहे, त्यांना एकदा नाश्ता करून दिलेला आहे, तर तरी पण चालतं आहे. आणि इकडं चप्पल बूट, तर मला माहिती आहे माझी फेवरेट जागा काय आहे ते, इथं बसलेले असतील कंटिन्यू. इकडे जे आहे ते कपडे घातलेले आहेत सुकायला हे खिडकीमध्ये, आणि इथे ह्या वट्ट्यावर जे आहे ना तर मला ज्या टायमिंगला बसा वाटेल ना बाहेर येऊन किंवा रूममध्ये जे आहे ते बसावशी वाटत नाही कधी कधी, तर ह्या खिडकी वाटा जे आहे ना तर बाहेरची खूप छान अशी हवा येते त्यामध्ये जे आहे असं पण मोकळंच आहे, पण इकडचं जे आहे परिसर खूप छान दिसतो. मग त्यामध्ये जे आहे ना तर मग मला छान म्हणजे हवा येते. आता इथं सध्या जे आहे ते कपडे घातले आहेत मी सुकवायला, त्यासाठी जे आहे ते तेवढं दिसत नाही असं आहे. या गॅलरीमध्ये जे आहे ते मी पूर्ण एकटीच असते, फिरायलेली म्हणा किंवा एखादा आता आपल्या नातेवाईकाचा कॉल आला तर कुणाला कॉलवर बोलताना हे जे आहे ते मी घरात नसते, ह्या पॅचेसमध्ये जे आहे ते फिरायलेली असते असं आहे. आणि खूप छान पण आहे, कारण की कोणी येत नाही कोणी जात नाही. एकदा बाहेरचा गेट लावला की ना आतमध्ये कोणी येतं ना जात असं होतं. तर एकदा गेट लावून घ्यायचं आणि त्यानंतर जे आहे ते मग आपण दार नाही लावलं तरी पण चालतं असं आहे. तर मी आता सध्या पण जे आहे ना ते फिरतच आहे. तर चला मी इथंच व्हिडिओला जे आहे ते आपला एंड करत आहे. नक्कीच स्वतःची काळजी घ्या, खूप पाऊस आहे बाहेर आणि आता सध्या जे आहे ते आजार खूप वाढायला लागलेले आहेत, त्यामुळे म्हणत आहे की नक्कीच जे काळजी घ्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि भेटूया उद्याच्या असंच छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा. सर्वांना Shri Swami Samarth. Thanks for watching.